ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळण्यासाठी Nandgaon khandeshwar शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने रास्तारोको आंदोलन करण्यात आले. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस राजेश पाठक व जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र खंडाळकर यांच्या नेतृत्वात शहरातील बसस्टँड परिसरात रास्तारोको आंदोलन करण्यात आले. तीन चाकी आघाडी सरकारमुळे ओबीसी समाजाचे राजकीय आरक्षण घालविण्यात आले, ते परत मिळावे यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने राज्यभरात आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला राजेश पाठक, हरिश्चंद्र खंडाळकर, रवी मुंदे, प्रशांत वैद्य, घनश्याम सारडा, दीपक तिखिले, दीपक पुसतकर, पांडुरंग काकडे, असगर पठाण, महेश कडू, दिनेश धवस, अविनाश ब्राह्मणवाडे, सुभाष मुळे, रुपाली नाकाडे, अनिता तिखिले, वर्षा काळे यासह भाजपाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आणि जिल्हाध्यक्ष निवेदिताई दिगडे यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्यात आणि भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे सरचिटणीस राजूभाऊ पाठक आणि मी दीपकराव पुसतकर, प्रशांत वैद्य यांच्या नेतृत्वात Nandgaon khandeshwar ST stand इथं आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, Vidarbha news, Nandgaon khandeshwar.